इथे मानिनी काकू काव्याला विचारतात की गुरुजी आले होते आणि गुरुजींनी काय सांगितलं? तेव्हा काव्या बोलते की त्यांनी काही असं सांगितलेलं नाही आणि असतं तर मी तुम्हाला सांगितलं असतं. तेव्हा मानिनी म्हणते की ते असेच कसे निघून गेले? जर काही संकेत काही घडणार असेल ना तर ते नक्की काहीतरी संकेत देतात आणि तू सांग, तुझा चेहरा इतका घाबरल्यासारखा का वाटतो आहे? आणि काव्या म्हणते नाही, कुठं काय, कुठे घाबरल्यासारखा वाटतो आहे, काही नाही काकू, मी काहीही लपवत नाही आहे. तेव्हा मानिनी म्हणते काही असलं तर संकोच करू नको आणि सांग मला, आणि तू खूप घाबरल्यासारखी वाटत आहे. तेव्हा आता काव्या बोलते नाही. तर काव्या इथे अभ्यासाला बसते आणि मानिनी म्हणते की कॉफी पिऊन घे. तितक्यात आता जीवा आणि काव्याचा फोटो तिला दिसतो. इकडे युगला कुणाचा तरी फोन आलेला असतो आणि युग फोन बघतो आणि खूप घाबरलेला असतो. तितक्यात नंदिनी तेथे येते. नंदिनी म्हणते अरे काय झालं, कशा एवढा कसा घाबरला? तर चहा आणलेला असतो आणि मग नंदिनी म्हणते चहा घे. तर नंदिनी त्याला चहा देते, म्हणते अरे आल्यापासून मी बघते आहे तू खूप पहिल्यासारखा नाही आहे, खूप अपसेट वाटत आहे, खूप घाबरल्यासारखं वाटत आहे, काही झालं आहे का, काही प्रॉब्लेम असेल तर सांग आम्हाला. तेव्हा युग म्हणतो नाही नाही वहिनी, काहीही प्रॉब्लेम नाही आहे, अगं असंच तू अचानक पुढे आली ना म्हणून मी दचकलो. आणि मग इथे युग नंदिनीला म्हणतो की मला काहीही झालेलं नाही आणि मी घाबरलेलो सुद्धा नाही आहे, तू अशी अचानक समोर आलीस म्हणून मला जरा दचकल्यासारखं झालं. तेव्हा नंदिनी युगकडे बघतच होती आणि युग म्हणतो कॉफी छान झाली आहे. आणि मग नंदिनी म्हणते अरे कॉफी नाही, चहा बनवला आहे. तर युग म्हणतो तेच ते. तितक्यात जीवा आलेला असतो. जीवा म्हणतो काय चाललं आहे? तेव्हा जीवा म्हणतो याचे लाड मात्र जास्त करू नको, हा खूप शेपरलेला आहे, खूप आगाऊ आहे आणि खूप माजलेला आहे आणि बघ आता मोठ्या भावाचं ऐकणार नाहीस का तू? आणि मग इथे नंदिनी म्हणते मी करणार युगचे लाड, का नको करू? तर इकडे जीवा म्हणतो की मी मोठा भाऊ आहे ना, तू मोठ्या भावाचं नाही ऐकणार का? तेव्हा आता युग म्हणतो की मी लहान आहे ना, मग आण मला कॉफी बनवून. तर इथे जीवा म्हणतो की अरे मी मोठा आहे आणि तूच मला कॉफी बनवून द्यायला हवी, मी तुझा मोठा भाऊ आहे ना, तर बघ ना वहिनी, असं युग म्हणतो. तेव्हा नंदिनी म्हणते बरोबर आहे, कारण की तुम्ही कधी पार्थला दिले का काही बनवून? पार्थ पण तुमचे मोठे भाऊ आहे ना. तर जीवा म्हणतो की तू आता त्याची साईड घेऊ नकोस बरं, तुला माहिती नाही तो कसा आहे, त्याची बाजू घेऊ नको आणि त्याचे लाड अजिबात करू नको. तेव्हा युग हसायला लागतो आणि इकडे जीवा आणि नंदिनीचंच भांडण झोपतं. तेव्हा जीवा म्हणतो तू ह्याचे अजिबात लाड पुरवायचे नाही आणि मग तू मला परत म्हणशील युगचे अजिबात लाड करू नकोस, तो तुला माहिती नाही आहे, खूप कामचुकार आहे आणि तो खूप शेपरलेला सुद्धा आहे, असे लाड करू नको. तेव्हा नंदिनी म्हणते मला माहिती आहे तुम्ही कसे आहे, तुम्ही केव्हा लवकर उठता सकाळी. आणि युग लवकर उठून खाली आलेला असतो. तेव्हा आता युग म्हणतो असे तुम्ही नवरा बायकोसारखे काय भांडत आहात? तेव्हा दोघंही एकमेकाकडे बघतात. जेव्हा युग असं बोलतो तेव्हा नंदिनी युगकडे बघतच असते. तेव्हा नंदिनी म्हणते मात्र आता मी युगचे सगळे काही लाड पुरवणार आहे, कारण की ते लहान आहेत म्हणून. आणि लहानांचे लाड केलेच पाहिजे आणि पुरवलेच पाहिजे. आता युग नंदिनीच्या साईडने होतो आणि जीवाला बोलू लागतो, बघ दादा, पण तुम्ही नवरा बायकोसारखे भांडत भांडत का आहात? कारण की पहिली परिस्थिती लग्न झाल्यावर तुमची वेगळीच होती आणि आता तुम्ही असे वेगळेच वागत आहेत. तेव्हा नंदिनी आणि जीवा दोघे एकमेकांकडे बघतात. तेव्हा नंदिनी म्हणते, अरे चला तुम्ही आता तिकडं आनंद निवासला जायचं आहे, विसर्जनाचं सामान घेऊन या. आता इकडे नंदिनी युगला म्हणते, बसा ना इथे चहा पिऊन घ्या. तितक्यात पार्थ पण येतो. नंदिनी म्हणते, तुम्ही उशीर झाला तुम्हाला उठायला पार्थ. आणि मग पार्थ म्हणतो, झोपायचं पण उशिरा आणि उठायचं पण उशिरा, जरा उशीरच झाला. आणि मग तर मग सगळे म्हणतात की काव्या कुठे आहे? तेव्हा पार्थ म्हणतो, काव्या आहे वरती. तेव्हा आता इथे मानिनी म्हणते, अगं नंदिनी जीवाला फोन लाव बरं, माझं एक काम होतं. तर जीवाचा फोन घरीच विसरलेला असतो. तेव्हा मानिनी म्हणते, पार्थ तू माझं एक काम करशील का? एवढे मोदक मोहित्यांचे इथे द्यायचे होते. तर नंदिनी म्हणते, जीवा तर फोन घरीच विसरलेले आहे. आता पार्थ म्हणतो की ठीक आहे आई, मी तुझं हे काम करेल, मी देऊन येतो मोदक, असं म्हणत असतो. आणि जीवाला फोन लावतो तो जीवाचा मोबाईल घरीच विसरला आहे. तेव्हा आता मानिनी म्हणते, बघितला का हा मुलगा घरीच मोबाईल विसरून गेला आणि सकाळीच कुठे गेला? तितक्यात काव्या येते. काव्या म्हणते की मानिनी काकू मी जाते मोदक घेऊन, कारण की तसंही आईला खूप दिवसापासून भेटले नाही, तर मी हे मोदक देईल. तर आता पार्थ म्हणतो का आपण दोघेही जाऊया ना जोडीने? तर इथे काव्या म्हणते की नाही. तर आता नंदिनी म्हणते, मग मी तुझ्यासाठी कॅब बुक करते. आणि मग पार्थ मानिनी काकू म्हणतात की ठीक आहे, जा बाई तू मोदक घेऊन, कारण की तसं तुझंही भेटणं होईल. तेव्हा पार्थ म्हणतो, अरे विसर्जनाची गर्दी असेल, तुम्ही तिकडून कसं याल? तेव्हा इथे काव्या बोलते की आमच्या नंदिनी ताईची स्कूटर आहे ना तिथे, येताना ती स्कूटर घेऊन येईल. तेव्हा पार्थ म्हणतो, मानिनी म्हणते ठीक आहे बाई, जा तू, ये जाऊन, तुझ्या आई मम्मीला पण आईला भेटणं होईल तिकडं. आता पार्थ म्हणतो की अगं जाऊ ना जोडीनं. तर इथे ह्या दोघीही हसतात. तर काव्या इथे रिक्षाने जात असते, पण मग काव्याला फक्त जीवाबद्दल आठवत असतं, फोटोबद्दल आठवत असतं. तेव्हा काव्या म्हणते, मी खूप विसरण्याचा प्रयत्न करत होते, गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे हे तर काही संकेत नाही ना. तर इथे गणपती बाप्पासमोर आता पार्थ प्रार्थना करत असतो, गणपती बाप्पा खरंच आज 10 दिवस झाले तुम्हाला येऊन, आज तुमची जाण्याची वेळ आली आहे, मन खूप भरून येत आहे आणि आमच्या घरामध्ये तुम्ही येण्यापूर्वी जे वातावरण होतं ते आता सगळं चांगलं झालं आहे, तुम्ही आम्हाला संकटातून वाचवलं आहे, पण आता मला तुमच्याकडे एक मागायचं आहे. आमच्या ते नाते आमचे ठीक केले, पण आमच्या नात्याबद्दल तुला माहीतच असेल ना, कुणाचं नातं, काव्याचं आणि माझं नातं, आमच्या नात्याबद्दल आमचं नातं इतकं घट्ट कर की काहीही संकट आलं तरी आमचं नातं तुटणार नाही, असं गणपतीजवळ पार्थ प्रार्थना करत असतो आणि म्हणतो की काव्याचं आणि माझं नातं असंच कायम राहू दे. गणपती बाप्पा जाण्यापूर्वी काव्याला आणि मला आशीर्वाद देऊन जा की आम्ही एकमेकांबरोबर राहू आणि खरंच माझं काव्यावरचं जे प्रेम आहे ते मी काव्याला सांगू शकेल, असं पार्थ तिथे देवाला प्रार्थना करत असतो. तेव्हा पार्थ म्हणतो, आमच्यामध्ये जी मैत्री आहे त्या मैत्रीचं प्रेमात कधी रूपांतर कर आणि आम्हाला आशीर्वाद दे. तेव्हा मानिनी म्हणते तथास्तु. तितक्यात मानिनी तेथे येते. मानिनी म्हणते आई, पार्थ म्हणतो की आई तू माझं बोलणं चोरून ऐकलंस. तेव्हा इथे मानिनी म्हणते की अरे चोरून नाही, मी येत होते, थोडेसे शेवटचे दोन एक शब्द ऐकले, काव्याला आणि मला आशीर्वाद दे. आता असं कुठपर्यंत चालू राहणार तुमची ये? तेव्हा मानिनी म्हणते काव्यातला आणि तुला देवाकडे आशीर्वाद मागत होता ते ऐकलं मी, पण खरंच देवबाप्पा तुझी इच्छा नक्की पूर्ण करेल आणि मग तू प्रेमात पडला आहेस की काय असं मानिनी पार्थला विचारते. पार्थ मग हसायला लागतो, म्हणतो आई तेच मी देवाकडे मागत होतो. तेव्हा मानिनी म्हणते आता असं कुठपर्यंत चालू राहणार आहे, एकमेकांच्या प्रेमात पडा आणि तुमचं नातं पुढे न्या असं मानिनी म्हणते. तेव्हा आता देव तुमच्या नक्की गणपती बाप्पा तुम्हाला आशीर्वाद देतील. आणि मग इथे मानिनी जेव्हा म्हणते तेव्हा पार्थला हसू येतं. मानिनी कान पकडते, म्हणते की प्रेमाची गाडी तुमची खूप स्लो चालली आहे, जरा फास्ट चालवा. तेव्हा मानिनी म्हणते विक्रम आणि माझ्यासारखं करा ना, आम्ही कसे पटकन प्रेमात पडलो. तेव्हा पार्थ म्हणतो नको, आमचं जरा स्लोच आहे आणि नात्याला जरा वेळ द्यायला हवा. तेव्हा मानिनी म्हणते इतकाही वेळ नाही, इतकंही स्लो नका, ट्रॅफिक फुल असल्यासारखं नका करू, जरा थोडं जोरात गाडी चालवा आणि ही मैत्रीची गाडी प्रेमावर येऊ द्या असं मानिनी पार्थला सांगत असते. आणि लवकरच एकमेकांच्या प्रेमात पडा आणि हे नातं पुढं न्या आणि तुमची गाडी पुढे जाऊ द्या. तेव्हा पार्थ म्हणतो की आमची आत्ता सध्याची गाडी आहे ना ती मैत्रीमध्ये आहे आणि मैत्रीच्या स्टॉपवर थांबलेली आहे आणि हळूहळू ती जाईल पुढे असं मला नक्की खात्री आहे असं पार्थ म्हणतो. आणि मग इथे पार्थ म्हणतो की जरा आम्ही आमच्या नात्याला वेळ द्यायचा ठरवला आहे आणि नक्कीच मला माहिती आहे आमचं नातं बहरणार, इतकं घट्ट होणार की ते कुणीही काहीही करू शकत नाही असं. तेव्हा मानिनी म्हणते इतकंही स्लो चालू नका की वेळ निघून जाईल, कारण की जरा थोडं फास्ट फास्ट तुमची गाडी रुळावर येऊ द्या, लवकर प्रेमाचा रंग येऊ द्या तुमच्या गाडीला असं इथे मानिनी सांगत असते. अरे लाजला लाजला अशी म्हणते आणि इथे पार्थच्या तोंडावरून हात फिरवते. तितक्यात नंदिनी आणि येते. तेव्हा नंदिनी म्हणते आई, नंदिनीच्या आईचा फोन आलेला असतो. मानिनीला म्हणते की आईचा फोन आला आहे, तुम्ही मोदक पाठवले ते खूप छान झाले आणि त्यासाठीच तुम्हाला फोन केलेला आहे. तेव्हा आता नंदिनी म्हणते काव्या पण तिथून निघाली तरी जन्मेजय अजून येईना. आता इकडे रोडवर जीवाच्या गाडीचं पेट्रोल संपलेलं असतं. जीवा गाडी लोटत लोटत चाललेला असतो. तेव्हा जीवा म्हणतो आता ह्या गाडीचंही मधीच पेट्रोल संपायचं होतं, ती चकाचक बाई माझा घाम काढेल, आधीच तर मला घाम फुटला आहे आणि जर सामान वेळेवर गेलं नाही विसर्जनाचं तर मला आता नंदिनी काही माझी खैर करणार नाही. आणि लोटत लोटत आता कुणाची मदत मिळते का काय असं का इथे जीवा बघत असतो. तितक्यात जीवाचं लक्ष जातं. तेव्हा जीवा म्हणतो एक्सक्यूज मी, तर पण म्हणतो मला मदत हवी आहे. ती असते काव्या. तर काव्या मागे वळून बघते तर जीवा असतो. तेव्हा जीवा म्हणतो, तू इथे? तेव्हा काव्या म्हणते, तू इथे काय करतो आहेस? माझा पाठलाग करतोस की काय? जीवा म्हणतो की वेड लागलं काय तुला? मी तुझा पाठलाग नाही करत. तेव्हा काव्या म्हणते, मला तुझ्याबरोबर बोलायची थोडीही इच्छा नाही आहे आणि जे होतं ना ते सगळं मी मागे सोडून आलेले आहे आणि तू काय इथे थांबला आहेस? आता तुला कळलं आहे ना, मदत ज्याच्याकडे मागितली ती मी आहेस. आता माझा चेहरा बघितला आहेस ना, तर जा इथून तू, आता तू कशाला थांबला आहेस? तेव्हा काव्या बोलते की मला ज्या गोष्टींमध्ये आनंद मिळत होता ना पहिला, त्या खरंच मला तेव्हा मी खूप आनंदी होते, पण आता मात्र तसं नाही आहे. तर जीवा म्हणतो, अगं तू असं काय बोलते आहेस? मला माझ्या गाडीतलं पेट्रोल संपलं, मी कसा जाणार इथून? म्हणून तुझ्या गाडीतलं पेट्रोल दे मला, म्हणून मी इथे थांबलो आहे, मला मदत हवी आहे. आणि तसंही मी जीवा म्हणतो की मला माहिती असतं ना ती मदत करणारी जिच्याकडे मदत मागितली ती तू आहेस, तर मी तुझ्याकडे मदत मागितलीच नसती. आणि मग इथे काव्या बोलते की मग का उभा राहिला आहेस, जा तू आता. मग काव्याला आठवतं खरंच मागचे दिवस कसे होते आणि तू एवढा मोठ्या घरातला मुलगा आहे तेव्हा गाडीत पेट्रोल नाही टाकता येत का? तेव्हा जीवा म्हणतो की असं पेट्रोल काय सांगून संपतं का? अगं बाई भांडू नकोस तू, ऐक जरा, मदत कर आणि तूही मी इथे अटकलो आहे आणि मला वेळेत घरी पोचायचं आहे. तेव्हा आता इथे काव्या म्हणते की खरंच मागचे दिवस तुझ्याबरोबर होते ना त्यावेळेस खरंच मी आनंदी होते आणि मला ते आनंदाचे दिवस आता नाही आहे. मी माझा आनंद कशात तरी शोधत असते आणि कशात तरी गुंतून घेण्याचं काम करत असते, पण ते मात्र जमत नाही. आता मी खूप तुला आपण जेव्हा एका घरात राहतो आहे पण मी तुझ्याकडे बघतही नाही आणि बोलतही नाही, कारण की मी ते खूप मागे सोडून आता पुढे आलेले आहे, असं काव्या जीवाला सांगत असते. आता मला तुझ्यामध्ये कोणताही इंटरेस्ट नाही आणि मला तुझ्याबरोबर बोलायचं देखील नाही. आणि इथे काव्या म्हणते, तेव्हा काव्या म्हणते देवाने असं एका वळणावर आणून ठेवलेलं आहे आणि माझ्यासमोर जे देवाने उभं केलं आहे ते मी स्वीकारलं आहे. तेव्हा जीवा म्हणतो की प्रत्येक वेळेस भांडतच असते, जरा तुझ्या बहिणीसारखी होऊन बघ. तेव्हा इथे काव्या म्हणते की माझ्या बहिणीच्या प्रेमात पडलाय वाटतं, असं काव्या जीवाला बोलते. ठीक आहे, माझी बहीण आहे समजूतदार आणि तसं मी नाही, कारण की मी हे सगळं मागे सोडून आता खूप पुढे आलेली आहे आणि मी ते स्वीकारलेलं आहे. तेव्हा इथे मी काय मजा म्हणून उभी राहिलेली नाही आहे, माझी ओढणी या स्कूटीमध्ये अटकलेली आहे. जेव्हा म्हणतो की मी तुला मदत करतो, तेव्हा काव्या म्हणते मला तुझ्या मदतीची काहीही गरज नाही आहे, कारण की माझी ओढणी इथे अटकलेली आहे, कारण की माझ्या गाडीची चावी असती ना तर मी तुझी इथे थांबले नसते, माझं काम आहे इथे म्हणून मी इथे थांबले आहे. आणि मग ती ओढणी चावी गाडीच्या डिक्कीत असते. जेव्हा म्हणतो मग चावी कुठे, तेव्हा काव्या बोलते की चावी डिक्कीत अडकलेली आहे त्यामुळे तर मी इथे थांबलेली आहे. आता दोघीही एकाच वळणावरती फसलेले असतात, कारण की जीवाच्याही गाडीचं पेट्रोल संपलेलं असतं आणि काव्याच्याही गाडीची चावी नसते. आणि मग इथे काव्या म्हणते तुमचं तुम्ही जा. तेव्हा का इथे काव्या बोलते की मला माझं इथं काम होतं म्हणून मी इथे उभी राहिलेली आहे, नाहीतर मला काही हौस नाही आलेली. आणि इथे जीवाही म्हणतो मलाही काही हौस नाही आलेली, माझ्या गाडीचं पेट्रोल संपलं आहे म्हणून मी तुझी मदत मागत होतो. तेव्हा इथे आता नंदिनीचं कौतुक करत असतो, पण काव्या म्हणते शेवटी माझ्या नंदिनी ताईने तुला प्रेमात पाडलं वाटतं. आणि मग इथे ओढणी काही निघत नसते आणि जीवा म्हणतो की मी मदत करतो, पण जीवाची मदत घ्यायलासुद्धा काव्या तयार नसते. आता काव्याला जीवाचा खूप राग येत असतो आणि ती म्हणत असते की मला तुझी कोणतीही मदत नको आहे, तू प्लीज जा इथून, माझ्यासमोर उभा राहू नकोस, माझ्यासमोर उभा राहिलास तर. आणि जीवा आणि इथे काव्याचं रोडवरतीच भांडण सुरू होतं. काव्याची ओढणी मात्र डिक्कीत अटकलेली असती. जीवा मदतीचा हात पुढे करत असतो. काव्याला जीवाची मदत नको असते, कारण की काव्या म्हणते की खरंच मला तुझ्याबरोबर होते ना त्यावेळेसचा आनंद वेगळा होता, त्यावेळेस मी खूप आनंदी होते, पण आता मात्र नाही आहे. आता पुढील भागामध्ये जीवा आणि काव्या एकाच गाडीवर येणार का? आता जीवा आणि काव्याचं घरामध्ये सगळं माहिती होणार का? आता काव्या नंदिनीला पुढील भागामध्ये तिच्याबद्दल सांगेल का? नंदिनीपासून जे काही लपून ठेवलेलं आहे ते काव्या घाबरत घाबरत आता नंदिनीला सगळं सांगून टाकेल का? नंदिनी काव्यावर विश्वास ठेवेल का? आता दोघीही बहिणींमध्ये, त्यांच्या बहिणीच्या नात्यांमध्ये आता पुढील भागामध्ये दुरावा येईल का? पुढील भाग आता खूप मोठा ट्विस्ट आहे, बघण्यास विसरू नका. लाईक करा.